मी सर्व धर्मांचा आदर करतो. मी धर्मनिरपेक्षतेवर विश्वास ठेवणारा आहे. सरन्यायाधीश भूषण गवईंनी हे स्पष्टीकरण दिलंय आणि वाद शमवण्याचा प्रयत्न केलाय. खजुराहो इथल्या जवारी मंदिरातल्या भगवान विष्णूंच्या मूर्तीवर CJI गवईंनी केलेल्या विधानावर वादंग माजलं. सोशल मीडियावरच्या या टीकेच्या वादळाचा फटका खुद्द सरन्यायाधीशांनाही सहन करावा लागला. इतकंच काय, तर आपली भूमिका काय आहे हे स्पष्टही करावं लागलंय. नेमकं काय घडलंय? सरन्यायाधीशांचं ते वक्तव्य काय होतं आणि त्यावर वाद का निर्माण झालाय? महाभियोग चालवला जावा अशी मागणीही का झाली आहे? विश्व हिंदू परिषदेनं काय भूमिका स्पष्ट केली आहे? हे सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. सरन्यायाधीश भूषण गवईंसह के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर सुनावणीसाठी एक प्रकरण आलं होतं. सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान सरन्यायाधीशांनी एका याचिकाकर्त्याला झापलं, पण त्यावेळी त्यांनी जे शब्द वापरले त्यावर सोशल मीडियावर दोन गट तयार झाले. एका गटाकडून सरन्यायाधीशांच्या भूमिकेचं स्वागत केलं गेलं, तर दुसऱ्या गटाकडून मात्र गवईंवर टीका केली जाते. सरन्यायाधीशांच्या वक्तव्यामुळे भावना दुखावल्याचं सांगत त्यांच्यावर महाभियोग चालवला जावा अशीही मागणी झाली. अखेर 48 तासांनी सरन्यायाधीश गवईंनी यावर स्पष्टीकरण दिले आणि माध्यमांवर आपल्या वक्तव्याचा विपर्यास झाल्याचं म्हटलंय. त्याचवेळी आपण सर्व धर्मांचा आदर करत असल्याचंही गवईंनी स्पष्ट केलंय. सरन्यायाधीश गवईंनी काय स्पष्टीकरण दिलंय ते पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे आणि त्यावर वाद का होतोय. खजुराहो इथल्या जवारी मंदिरामध्ये भगवान विष्णूची 7 फुटांची मूर्ती आहे, पण ती मूर्ती भग्न अवस्थेत असल्यानं ती मूर्ती पुनर्स्थापित करावी अशी मागणी करणारी एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली. सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवर सुनावणी झाली. यावेळी बोलताना ही याचिका म्हणजे प्रसिद्धी याचिका असल्याचं सरन्यायाधीशांनी म्हटलं. न्यायालयीन कामकाजाची वेळ अशा मुद्द्यांवर वाया जात असल्याचं मत व्यक्त करत खंडपीठानं नाराजी व्यक्त केली आणि याचिकाकर्त्याला चांगलंच झापलं. यावेळी बोलताना सरन्यायाधीश गवईंनी म्हटलं की याचिकाकर्ते जी मागणी करतायत ती पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत येणारी बाब आहे, त्यामुळे याचिकाकर्ता करत असलेली मागणी योग्य आहे अथवा नाही याबाबतचा निर्णय पुरातत्व विभागानं घ्यायचा आहे. याचिकाकर्त्यांनी दाखल केलेली ही याचिका निव्वळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलेली याचिका आहे. जनहित याचिकांना पब्लिक इंटरेस्ट पिटिशन म्हटलं जातं. याचिकाकर्त्याची ही याचिका म्हणजे पब्लिसिटी इंटरेस्ट लिटिगेशन आहे. याचिकाकर्त्यानं आपण भगवान विष्णूचे भक्त आहोत असं म्हटलंय. भक्तानं देवाचा धावा करावा आणि त्यालाच या प्रकरणी काहीतरी कर अशी विनवणी करावी असं सरन्यायाधीश सुनावणी दरम्यान म्हटले होते. सरन्यायाधीश यावेळी म्हणाले, जा देवालाच काहीतरी करायला सांगा असा सल्ला दिला आणि त्यामुळेच वाद झाला. सरन्यायाधीश गवईंनी याचिकाकर्त्याला हा सल्ला दिला, सोबतच हरकत नसल्यास भगवान शंकराची आराधना करा असं सांगत सरन्यायाधीशांनी याचिका फेटाळून लावली. याच वक्तव्यावर सोशल मीडियावर टीकेचा महापूर आलाय. काहींनी सरन्यायाधीशांची पाठराखण केली आहे, तर काहींनी त्यांच्या वक्तव्यानं मन दुखावल्याचा आरोप केलाय. अखेर सरन्यायाधीशांनी यावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. लाईव्ह लॉनं दिलेल्या माहितीनुसार सरन्यायाधीशांनी काय म्हटलंय ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ते म्हणाले, हे प्रकरण न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येत नाही, तर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजे ASIच्या अखत्यारीत येतं.
त्यांची टिप्पणी केवळ मंदिर ASIच्या अधिकार क्षेत्रात येतं या संदर्भात होती. आम्ही हे ASIच्या संदर्भात सांगितलं होतं. मी असंही सुचवलं होतं की खजुराहोमध्ये एक शिवमंदिर आहे, तिथं सर्वात मोठं शिवलिंग आहे, असंही गवईंनी स्पष्ट केलंय. आजकाल सोशल मीडियावर काहीही केलं जाऊ शकतं. परवा कोणीतरी मला सांगितलं की तुम्ही काहीतरी अपमानास्पद वक्तव्य केलंय, पण मी सर्व धर्मांवर विश्वास ठेवतो आणि सर्व धर्मांचा आदर करतो. मी धर्मनिरपेक्षतेवर विश्वास ठेवणारा आहे, अशी भूमिका गवईंनी स्पष्ट केली आहे. त्याचवेळी सोशल मीडियावर गोष्टींना चुकीच्या पद्धतीनं दाखवणं चिंताजनक आहे, असंही मत गवईंनी व्यक्त केलंय. दरम्यान न्यायमूर्ती विनोद चंद्रन म्हणाले की वेदांत समूहातील कथित आर्थिक अनियमिततेविरुद्ध दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीतून माघार घेण्याच्या त्यांच्या निर्णयालाही चुकीच्या संदर्भानं पाहिलं गेलं होतं. पण गवईंवर झालेल्या टीकेवर सॉलिसिटर जनरल तुषार मेहतांनी काय म्हटलंय? ते म्हणाले, मी सरन्यायाधीशांना गेल्या 10 वर्षांपासून ओळखतो. ते सर्व धर्मांच्या मंदिरांमध्ये आणि धार्मिक स्थळी पूर्ण श्रद्धेनं जातात. हे सगळं असलं तरी सरन्यायाधीशांच्या विधानावर मोठी टीका झाली आहे. त्यांच्या वक्तव्याला असंवेदनशील आणि आक्षेपार्ह म्हटलं गेलंय. सरन्यायाधीशांनी सनातन हिंदू धर्माच्या अनुयायांची माफी मागायला हवी, अशी मागणीही करण्यात आली आहे. पण सरन्यायाधीशांनी आपली भूमिका स्पष्ट करण्याआधी विश्व हिंदू परिषद म्हणजे VHPनं या प्रकरणावर एक प्रतिक्रिया दिली होती. विश्व हिंदू परिषदेनं त्यांचे अध्यक्ष आलोक कुमार यांचा दाखला देत एक्सवर एक पोस्ट लिहिली होती. त्यात त्यांनी म्हटलं होतं, न्यायालय हे न्यायाचं मंदिर आहे. भारतीय समाजाची न्यायालयांवर श्रद्धा आणि विश्वास आहे. हा विश्वास केवळ अबाधितच राहणार नाही, तर तो अधिक मजबूत होईल याची खात्री करणं आपलं कर्तव्य आहे. आपल्या बोलण्यावर संयम ठेवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, विशेषतः न्यायालयाच्या आतमध्ये. ही जबाबदारी याचिकाकर्त्यांची आहे, वकिलांची आहे आणि तेवढीच न्यायाधीशांचीही आहे. आम्हाला वाटतं की सरन्यायाधीशांच्या शाब्दिक वक्तव्यानं हिंदू धर्माच्या श्रद्धेची थट्टा केली आहे. अशा प्रकारच्या टिप्पण्या टाळल्या तर बरं होईल, अशी भूमिका विश्व हिंदू परिषदेनं व्यक्त केली आहे. एकंदरीत सरन्यायाधीशांच्या वक्तव्यानं वादंग माजलं. आता त्यांनी आपण सर्व धर्मांचा आदर करतो अशी भूमिका ठामपणे मांडली आहे. त्यामुळे हा वाद आता तरी संपेल अशी शक्यता आहे. पण या निमित्ताने एक गोष्ट पुन्हा समोर येते, ती म्हणजे सोशल मीडिया आणि तिथं व्यक्त होणारी मतमतांतरं. खुद्द सरन्यायाधीशांनाही याच सोशल मीडियाचा फटका बसल्याचा हा अनुभव आलाय असं म्हणावं लागेल. एखाद्या टिप्पणीवर सारासार विचार न करता अर्ध्या हळकुंडानं पिवळा होणारा हा वर्ग वाढत चाललाय का? वाचन, मनन, चिंतन न करता केवळ समोर आलेल्या गोष्टींवर आतताईपणे व्यक्त होण्याची ही वृत्ती वाढतीये का? यामुळं समाज म्हणून आपलं नुकसान होत आहे का? या सगळ्या प्रश्नांचा विचार करण्याची वेळ आली आहे. सरन्यायाधीशांच्या वक्तव्यावर झालेल्या वादावर आणि आता त्यांनी स्पष्ट केलेल्या भूमिकेवर तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.